हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. पिहुसिद्धी सिस्टर या चॅनलमध्ये मी वर्षा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आहे रविवार, त्यामुळे पिहू सिद्धी पण शेतात आल्या होत्या, कारण आज आम्हाला कांद्याचं बी टाकायचं होतं, त्यामुळे शेतात आलेलो होतो. त्या पाठीमागं पिहू पण आली. तर बांधावरचं मी एक दोन झाडं तोडलेली होती. तर बघा पिहू सिद्धी नेऊन टाकीत आहे लांब अशा. तिथं बघा पूर्ण असं झाड होतं, जिथं होसाच होता, त्यामुळे मग झाडं तोडावं लागलं पूर्ण असं बांधावरचं. पुन्हा हे पण आहे. तर हे झाड कशाचं आहे नक्की मला कमेंट करून सांगा. तर पिहू सिद्धी आवड त्याला सवड. पिहू सिद्धी शेतात आल्या तर काही मदत करीत असतात. बघा सिद्धीने हे झाड पूर्ण फांदी म्हणजे पूर्ण डोक्यावर उचलून घेतली. नंतर तिला म्हणलं उचल, तर तिला काही उचलता आलीच नाही. नंतर पुन्हा तशीच घेऊन चालली. तर इथं चाललेलं आहे पहिले सारं पाडायचं काम, तर सारं यंत्र जोडीत आहे. त्यानंतर एक मोठी फांदी होती, दोघींनी मिळून आणलेली आहे. तिथं बघा तर शेतामध्ये मका, सोयाबीन काय काय पिकं आहे ते पुढं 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 दाखवलेलं आहे मी व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, नक्की कमेंट करून सांगा. तिथं बघा दोघींचं उचलायचं चाललेलं आहे, कारण की तो चवळी वगैरे आहे त्यामुळे ती तुटत. त्यानंतर इथं बघा सारं पाडलं, वरदसुद्धा पाठीमागं आला. तर सारं पाडायचं काम चाललेलं आहे. तो वरद नुसता मध्ये मध्ये करीत होता. त्यानंतर सारं पाडलं, रोप टाकलं म्हणजे बी टाकलं, पाणी पण दिलं. त्यानंतर मग घरी आले. घरी आल्यानंतर मुगाची डाळ भरडायची होती, तर भिजवलेली होती, वाळली होती, ऊन होतं. नंतर असं ऊन नाही पडलं तर पुन्हा ती चिमरण, त्यामुळे मग आता पुन्हा डाळ बनवून घेतात जातेवरती. तर जात्याचा खोटाच राहत नव्हता, तरी पण पूर्ण असं डाळ बनवून घेतली. कोणाकोणाला जात्यावरती भरडता येतं नक्की सांगा. मी हे आईचं आणि आजीचं बघून भरडीत आहे. ती बघा इथं उलटं दिसत असन से सेल्फीने, तर सुईचंच फिरवलेलं आहे जातं, उलटं काय फिरवलेलं नाही, खुटाच राहत नव्हता. आणि पिऊनी सिद्धीने बघा असं फिरून फिरून पूर्ण अशी डाळ बनवून घेतली. तर चला मग बघा, त्यानंतर बघा पिऊ लगेच तिथं जेवायला आली, भूक लागली तर.
उन्हात जा ना तिकडे जाऊन जेव, पळ खाटव पळ.
तिथं पण ऊनच आहे.
हो टाक. काय काय खाते तिथे?
डाळ.
अंडे नाही तळली, खाल्लं होतं सकाळी, बरं झालं नको खाऊ.
तर आज आखाड महिन्यातला शेवटचाच रविवार होता, त्यामुळे छान असा बेत केलेला होता, बिर्याणी, मटण वगैरे. तर मी तर भाकरी केलेली होत्या, सुप्रिया वाटण काढीत होती. मटण स्वच्छ धुवून आणलेलं होतं, कुकरमध्ये शिजायला घातलेलं होतं मटण पिवळं. त्यानंतर बिर्याणी बनवायची होती. आज शेवटचा रविवार होता. त्यानंतर आता मी शेतामध्ये चाललेली आहे मिरच्या, कोथिंबीर वगैरे घेऊन यायला.
नको येऊ,
तर वरद सुद्धा माझ्या पाठीमाग लागला, बघा माझ्या पुढं पुढं चाललाय.
जा घरी पळ, वल्ल आहे सगळं.
मी फक्त चल म्हणलं पिहू सिद्धीला यायची का, तो माझ्या पुढं चाललाय.
हा तू जा इकडून, मी चालले इकडून, अजिबात येऊ नको. वल्ल आहे वल्ल.
हे बघ इथं पाणी आले पूर्ण चारीत. तर मी चाललेली मिरच्या आणायला. तिकडून वल्लाय बाई, तो ती तिकडून चालली. चला आज शेतामध्ये काय काय अगं वल्लाय तिकडं. चला इथे बघा तूर, मूग, चवळी, कळवाल आहे. ह्या बाजून वेल लावलेली आहे. चिकीचा वेल आहे, भोपळ्याचा वेल आहे, कारल्याचा वेल आहे, दोडक्याचा. ह्या आरणीवरती जातील. ही बघ कशी माकडं माझ्या पाठीमागं लागल्यात. हा संध्याकाळचे किती वाजल्यात ग? सहा वीस झाल्यात. अजून सुरे आणि त्या बाजूनी मका आहे. चला आज शेतामध्ये काय काय ते बघू आपण. चल इकडे वल्ल आहे. हा चला पिशवी घेतलेली मिरच्या आणायची म्हणून.
मम्मी माऊ
उद्या एकादस आहे त्यामुळे हा हा सोमवार एकादस दोन्ही पण आले एका दिवशी.
मम्मी
खिचडीला हिरव्या मिरच्या, पिवसिद्धीला बटाट्याचं भरीत द्यायची ना का बटाटा वडा द्यायची? हा उद्याची तयारी आजच आमची. नंतर इथे सकाळी आम्ही रोप टाकलेला आहे. ही अशी एवढी अशी मका आहे. घर आहे, घरापाशी शेत आहे. ही पूर्ण मका बघा माझ्या अगोदर ही कशी पुढे चालल्यात. आणि चिखल आहे, हे काय काम करणार नाही, फक्त नुसती भांडणं करतील. काय ते उद्योग दाम दाम मी मी उतरायचे तुला चिख. तर हे आहे मका पूर्ण अशी, याला आणलं इकडं. आणि इथे आहे एक वाफा मिरच्याचा
मिरची मिरची कांदा मिरची मिरची भाकर
पूर्ण. जिथं बघावं तिथं सोयाबीन मकाच आहे प्रत्येकाच्या रानामध्ये. चला
मिरची का है
त्या दोघी पळाल्या की हा लगेच पाठीमागं पळतो, असा हुशार आहे. भागो कसा रे वरा भागो म्हण. कणीस मक्काला जो कवळी हा केस आहे
आपल्याला कसं केस
<laughs> तो लगेच डोक्याला हात लावतोय. मकाची कणस आहे ती. हा आणि इकडं आहे सोयाबीन. बघा पाणी वल्लाय, वल्ल जाऊ नका चिखले पूर्ण असं.
मम्मी एवढं मोठं झालं.
हा जा ना तिथं जाऊन उभे राहा ना. तो तिकडं कोरड आहे, तिथं फोटो काढते मी. सोयाबीन त्या पलीकडं बाजरी आहे. मग बाकी संपलं. बाजरी इथं सोयाबीन, इथं मका, त्यानंतर रोप टाकले मिरच्या, त्यानंतर मग तूर, थोडंसं कडधान्य. आणि हा लगेच आलाय, हा गुतला बघा इकडे. बघ ग तुला बाई.
कोथिंबीर पण आहे का? आहे का? हा तो दिसती मला. बघते कोथिंबीर किती उच उच झाली. लात नका जाऊ का बायांनो. आम्ही फोटो काढतो, ते सुद्धा याच्यामध्ये सेंड करतो. ह्या दोघींचे मी फोटो काढते, तर हा कसा बघतोय का रे बाबू? तुला फोटो नाही काढीत मी. बर तुझे पण काढते, चल या जा. कोथिंबीर घ्यायची बरं का आपल्याला, कोथिंबीर तोडू नका. चला इकडे बघा. अयो आमच्या बाबांनी तर कमरच हात ठेवलाय. हम्म नका माती खेळत बसू, मऊ मऊ माती घे. ती लागली कोथिंबीरला, ही काम चुका रे, हिला नुसतं खेळायला लागत. घे ना तो तिथं कोथिंबीरचं मोड आहे, चांगलं चांगलं घ्या. सगळ्यांचे फोटो काढले, आता माझेच राहिले. आता कोण काढीन माझा फोटो? वरच काढीन का? बघा आमची लाडूबाई घ्यायला लागली कोथिंबीर. घे गो उपटूनच, आता काय झालंय
कुठे मम्मी?
कोथिंबीर
घे ना कोथिंबीर. मम्मी तर नव्हतं टाकलं सोयाबीन.
ते नाही ना उगलं. झाली कोथिंबीर केली, सिद्धीने घेतली.
दिसते मी बरी जणू अप्सरा मी का.
ह्या दोघींचा चाललाय डान्स.
नखरे वाली कुठे घालून साडी आलं बागर करते तुझी मोरणी साडी, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी राजा माझा
जेव्हा डान्स करायचा त्या टायमाला नाही करणार. आणि आता काय वरत बघा त्यांचं बघतोय आणि नाचतोय, कसा गोड दिसतोय. हा चला चला चला, हळू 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 वरात हळूच रे बाळा. चला आता मिरच्या तोडायची मला. मग अशी तोडायला पाहिजे नव्हत्या, ज्यावेळेस पाणी दिलं त्यावेळेस त्यावेळेस कोणीच उगवलं नाही.
आले उगत उगत बघा मम्मी कशी मिरच्या तोडती. हॅलो
काय ती? हा रॉकेट चाललंय काय? हे बघ
रॉकेटचा आवाज येत नाही ना पण.
विमान विमान पुढं पुढं चाललंय विमान.
काय मम्मा? विमान नाही मम्मी, रॉकेट.
संध्याकाळचं वातावरण बघा आमच्या गावाकडचं.
काय मम्मा?
विमान विमान, हा विमानाचा धूर आहे. ते काय आहे काय सांगू यांना, तुम्ही सांगा नक्की कमेंट करून मला.
मम्मी सांग ना त्याला.